हे घे तुला.
मित्रांनो, मस्तपैकी थंडीतून सूप खातोय.
अरे बघू शकतात, हा दिसतो.
आम्हाला बीप करायला.
आम्हाला बांधिलकी सांगतो, पण पाठी शिव्या घालतो, तोंडावर पण घालतोय.
कसं वाटतं?
तर आता मित्रांनो, आज सूप बनवते पोरं. हे बघा, पोरं आले सूप बनवायसाठी घरी. आता सूपचे पॅकेट आणलेले आहेत. हे बघा, बघू शकतो सूपचे पॅकेट किती आणलेले आहेत. इथं आता सूप बनवतोय इथं टोपात. हा बनवणारा बघा, हा सुशांत, सुशांत भाई बनणार आहे आपला सूप. आता इथं सूप बनवणार आणि फार शेकोटी पेटवले मस्तपैकी थंडगार. आता तिकडे जाऊन पिणार. बघ, तर आता पॅकेट आपली सूपची तयारी चालू होते. पॅकेट टाकतोय भाऊ. ठीक आहे, पॅकेट अजून तीन चार घे.
दाखव ना कोणता आहे.
ब्रँड बघा कोणता आहे तो, उलटा दाखवला ना पॅकेट काय दिसला तर नाही. आपण एक भाऊ टाकतो, त्याला मदत करतोय. आपला सूप होतोय मजबूत. भरता तुम्ही पॅकेट, होऊन दे खर्च, खाऊन दे पोरा.
नाच करते काय?
चला.
यालाच लागतंय, यालाच लागतंय.
गावरान सूप.
नाच नाही करायचा.
सस्ता में मस्त आहे, करतायत पोरं आता.
आमचे बडेशेप आले आहेत.
अरे बघा बघा, बॅटरी मॅन आलाय शुभम.
शेफचे शेफ. बरोबर आहे ना?
बम बम बोलले. किती जण आले बघा बनवायला. हे बनवायला ना खाय, हे खायला आले आहेत पोरं. हे
अजून टाकूया.
बनवायला ना, बनवायला ना, खायला आले ते सर्वजण.
थोडंसं घट्ट झालं.
सोया सॉसची काय
मी पण त्याच्यातलं एक आहे खायला.
हे सोया सॉस टाकलास की?
बाबा, सर्व टाकणार आहे.
काय टाकणार?
हे नको टाकू.
हे तू गप रे, तू आम्हाला शिकू नको हा. प्रोफेशनल इथं कुकर आहे सुशांत.
पण परत खाली गेला.
नाही.
ढवलताय बघ असं आहे, ढवलताय बघ.
हा.
हे बघ, शेव बिव आणलेली आहे, टेन्शन नको घेऊ. बारक्या दगड ते चायनीजची वाटता का ठेवला नव्हती. हो, हे काय पोळी, हे बघ पोळी बघ चायनीजची.
एवढंसं किती पूर्ण?
ती नाही, हे बघ.
टाक सर.
अरे मी टाक.
घट्ट घट्ट झालं पाहिजे.
होय, सर्व पॅकेट टाक ती बघ गेली
ना.
अरे ना.
पिशवी आणलेली आहे भरून चायला, 15-16 पॅकेट आहेत.
अरे भरू दे. आहे त्याच्यात पुढं. अजून नाही ते.
दोन्ही बनवलं.
मम्मी पण इकडे चपात्या भाकऱ्या भाजताय.
हॅलो गाईज.
मम्मी काय सांगताय आमच्या सूपबद्दल?
तांदळाची भाकरी.
मम्मी, काहीतरी सांग. आणि मम्मी हटवताय आम्हाला इथनं.
भाकरीसोबत काय?
भाकरीसोबत भाजी आणि काय?
हे पिऊन दाखव.
अरे पिणार ते आता नंतरला.
असंच असंच.
थांब आधी, धीर घे. बाहेर दाखवतो सर्व तुला, दाखवतो करून.
चमचा पिऊ, एक चमचा पिऊ.
हा, सर्व करून दाखवतो बाहेर. थांब, शेकोटी.
चॅलेंज.
हा, चॅलेंज. किती रुपये देणार?
व्हिडिओला लावतो.
किती रुपये देणार?
चॅलेंज आमच्याकडे.
चॅलेंज फुकट नसता. हा, याला काय झालं तर कमी जास्त?
माझ्याकडचा एक सूपचा बॉल तुला.
कमी जास्त झालं तर?
ते होणारच आहे.
कमी जास्त.
ते होणारच आहे.
एक कप एक्स्ट्रा तुला माझ्याकडे.
मम्मी इकडे ढवलते, बाकीचे पोरं बाकीचे गॅसवर ढवलते साईडला.
एक चमचा.
कॉम्पिटिशन लागले बाबा. इकडे आपलं घरचं जेवण, तिकडे आमचं सूप.
एक चमचा पिऊ शकतो रे कोणता.
ढमढाली बघा किती पोरं.
कपभर प्यायला सांगत नाही.
एक एक दोन दोन घालतो.
हा, मम्मीने घेतला ना शिव्या मस्तपैकी, म्हणजे पल्या खायचा घेतला बा.
प्रत्येकाने पिया जरा जरा. वहीच वय.
हे बाबा वतून झाला की नाही तुमचा?
किती घट्ट झाला असेल आता, पाणी होता लागेल.
भाऊ म्हणतोय सोया सॉस काय खाऊ वाटलाय, दाखव रे सोया सॉस.
हे बघा, रणजितने सोया सॉस खाल्ला ना,
हा बघा आता तो.
एक चमचा, फक्त एक चमचा.
एक एक चमचा सोड.
हे लावर
हा बघा, हा चम्मच आहे,
आता क्वांटिटी वाढव, मी
पागला मेल्या नो.
एक चम्मच.
पैसे देतो, आता क्वांटिटी वाढव.
काय कोणतं किती देणार?
हा, कप भर, कप भर.
किती? एक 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 चम्मचला किती देणार? 500 रुपये.
ते पॅकेट जेवढ्या रुपयाचं तेवढं दे.
हे बस झालं.
हो हो, एक नंबर ना. थांब, आपले शेकोटी पण भेटलेली आहे.
हे रणजित वाढायच्या सगळ्यांचा, चल टाइमपास नको.
ए वाढ वाढ, तू तू मस्त बनवतोस.
ए बारक्या पकड.
बघू शकता मंडळी किती जमलेले आहे.
झाला गेला अपलोड झाला.
आपले काका आहेत, पप्पा आहेत, दादा आहेत
कचरा नको जायला.
एक ओढलंय त्याच्यावर लगेच नाही
आणि आपली फॅमिली आहे बघा. पार्टी पोरा आणि आपल्या
व्हिडिओ आता डिलीट
उगाच मी मारला,
बाजूला शेकोटी आहे.
झालेला आहे,
उगाच मी मारला.
एवढं किती वाट्या
आताच व्हिडिओ डिलीट झालेला आहे.
घे घे घे, पुढं कर.
ढवलतंय ढवलतंय.
ते ह्याचा काढ ना, ह्याचा काढ ना, त्याचा काढ ना.
हे काय चम्मच?
तिथं आग लागव ना, आग.
चम्मच पण एवढा मी याला.
अरे गाण्याबाईन बनवलेलं आहे, गाण्याबाईन मुंबई पार्सल. गावी येऊन सूप बनवतोय आम्हाला, सूप घालतोय.
हो कष्ट करू नका, आम्ही तुम्हाला हे देतो, चम्मच देतो.
हा का थंडी आहे की नाही?
गरम आहे ना
अरे नाही थंडी काल होतो नाही.
थंडी नाही अंदाज काका. हा बघा, हा लाकडं तोडतोय इकडे, आपली आग पेटवतोय त्यामुळे.
भाव काय म्हणतोय तो बघ तिकडे.
हे मस्त आहे म्हणतो.
अरे दादा सूप कसा आहे?
सूप मस्त आहे, छान झालेलं आहे.
छान झालेलं म्हटलेलं आहे भावाने.
मोठ्या हा
हा भाऊ आपला काय म्हणत नाही, याला थांब भेटलं नाही.
भेटला नाही मला. मोठा शेफ आमचा बाकी आहे. काय बारक्याचा पावडर असतोय, पावडर.
मग काय बाबा, ते पावडर असते, लिक्विड नाही.
स्टॉप होते.
चमचा कुठे? हे चमचा.
ओ
5 रुपये, 5 रुपये, 5 रुपये.
पण ती लय
हे बघ, तुला किती काका
गाई सूप कसं आहे? एकदम कडक आहे की नाही?
इसरे सूप
हे बाबा सांग काहीतरी.
अरे खा तू, सुरुवात कर.
गुड. सूपची पार्टी चाललेली आहे मस्तपैकी.
हे रणजित तुझी हे घे चम्मच ले चम्मच.
हा दे तरी मला पण. हा मला पण दे. हा दे. ह्याच्यात जागे शुभम चम्मच टाक.
एक तर विमानात पाय सुजलेत माझे.
हा मस्तपैकी चम्मच टाकलं, आपल्याला पण सूप आलेलं आहे.
हे घे. ए
ब्लॉगर,
मजा आहे.
ब्लॉगर बोला कोण ब्लॉगर
ब्लॉगर टू.
हम्म.
बघ मी कसा व्हिडिओ अपलोड करतो पटापट.
काका ना शेअर करो, शेअर कर.
हे घे शुभम तुला तुझ्या सूप मध्ये
काहीतरी थंडी पाहिजे होती.
टाक. हा हा हा.
बोल नको द्यायला नाही.
तुम्ही जेव्हा सूप पिवा जरा सर.
कसं लागतंय?
गरम गरम लागत.
ठीक आहे ना?
सूप बनवून झालेलं आहे, आता पितोय, बघू शकतात.
बाहेर
जादू
इकडं पण लाडू बघ.
हा, एक नंबर, एक नंबर.
नंबर सोया सॉस टाक.
थांब थांब, आपल्याकडे एक सिक्रेट आहे.
अरे अबे एकटा एकटा खाता इकडं.
थांबा थांबा थांबा. हे काय नाही मॅडम, काय नाही मॅडम, काय नाही,
काय रत्नागिरी पाठवलं रे?
अभिकाचा टाइमपास आणला नाही मला पण द्या.
हे काय नाही मॅडम, बघू नका, सांगू नको.
मस्त आलं पण
हा मस्त झालं, मस्त झालं. तुला घे जरासं.
सगळ्यांना दे, सगळ्यांना दे.
सापूच्या तळ्यावर, सापूच्या तळ्यावर.
फोटो काढ ना असं हे करायला.
क्लायमेट आणि सूप कसं वाटतंय?
चिकनच्या पीसची कमी आहे फक्त.
होय, काय एक नंबर वाटतंय की नाही?
तेवढ्यासाठी घेतलेला ना मगाशी.
हे फक्त आहे खातच जात आहेत.
इकडे इकडे.
तो दोन मिळून घे तेवढा होता मला.
खातो नाही, पितोय आम्ही.
थंडीचा मौसम, शेकोटी बाजूला आणि सूप.
दादा तुपात दे आता पान.
चला तर मंडळी, आता आपण सूप पिऊया.
पान.
आता कसं लागतं ते सांगतो नंतरला. छान लागत आहेत, आधी पितो. चला बाय बाय.
मला दाखव.